लोकनेते पी एन पाटील यांनी भोगावती कारखाना आणि शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सभासदांच्या कल्याणासाठी नेहमीच प्रयत्न केलाय. त्यांच्याच विचारांचा आदर्श पुढे चालवणं गरजेचं आहे. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ सभासदांच्या मालकीचं होण्यासाठी या निवडणुकीमध्ये राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करा, असं आवाहन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील राशिवडे इथं जाहीर सभेत ते बोलत होते.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीच्या प्रचारात राशिवडे इथं राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीची सभा झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी भोगावतीचे ज्येष्ठ संचालक कृष्णराव पाटील होते. पी डी धुंद्रे यांनी पॅनलच्या रचनेबाबत माहिती दिली. शेतकरी संघटनेचे विठ्ठल महाडेश्वर, आरपीआयचे पांडुरंग कांबळे, जनता दलाचे वसंतराव पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब देवकर यांची भाषणं झाली. भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिव चरापले आणि गोकुळदूत संघाचे चेअरमन अरुण डोंगरे यांनी भोगावती शिक्षण प्रसारक मंडळामुळे या परिसरात शैक्षणिक क्रांती झाल्याचं नमूद केलं. येणाऱ्या काळात परिसरातील विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि शाश्वत शिक्षण देण्यासाठी राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीला पाठबळ द्या, असं आवाहन चरापले आणि डोंगरे यांनी केलं. राजू कवडे यांनी आपल्या भाषणात भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्यावर घणाघाती टीका केली. विरोधक बिनबुडाची टीका करून लबाडीचं राजकारण खेळत असल्याचा टोला भोगावती साखर कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी लगावला. विरोधकांनी जाणीवपूर्वक निवडणूक लादल्याचा आरोप ए वाय पाटील यांनी केला. स्वर्गीय पी एन पाटील यांच्या विचारांचा आदर्श घेऊन भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ सभासदांच्या मालकीचं करण्यासाठी या निवडणुकीत राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करा, असं आवाहन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांनी केलं. प्रचार सभेप्रसंगी सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.